आज तुम्हाला निळा कोल्हा याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा कोल्हा अन्नाच्या शोधात बाहेर पडला होता, पण त्याला कुठेही अन्न सापडलं नाही. तर मग म्हणजे मग त्यांनी विचार केला की अन्नासाठी आपण माणसांच्या वस्तीमध्ये झाला पाहिजे, तिथे थोडंसं आपल्याला काहीतरी खायला मिळेल. मग तो खरं खाण्यासाठी माणसाच्या वस्तीत जातो, तर तिथे थोडंसं काहीतरी खायला दिसतं त्याला. थोडा खाऊन झाल्यावर तो जंगलाकडे परतणार होता, म्हणजे वापस जाणार होता. पण काही कुत्रे आले भाव भाव करत, तीन चार कुत्रे, आणि त्याच्या मागे लागले. पण तो एक बालटी जो असते ना, ज्याचा रंग निळा होता, तर त्याचा तो ढांकन उडी मारली, म्हणजे पडला. तर त्याच्यामुळे कुत्र्याने त्याचा पिछा सोडला. पण काय झालं, त्याचं सगळं रंग निळाच निळा, निळाच निळा झालेला होता. मग तो जंगलाकडे परतला, कारण त्याने म्हटलं, हो सोडला त्याचा पिछा कुत्र्यांनी, असं म्हणून तो वापस जंगलाकडे चालू लागला. आणि क्या म्हणत होता की देवाने मला मदतीसाठी पाठवलंय, आता मी या जंगलाचा राजा आहे, तो माझी गोष्ट ऐकणार नाही, मी त्याला शिक्षा करणार. तर मग सगळे प्राणी खूप घाबरले. जंगलाचे राजा सिंह, चित्ता यांनी त्याला जंगलाचा राजा म्हणून घोषित केलं, म्हणजे मान्य केलं. एकदा काय झालं, बाकीचे कोल्हे जो असतात ना, त्यांनी आवाज करणं सुरू केलं होतं. तो एक कोल्हा होता ना, तर मग त्याने पण आवाज करणं सुरू केलं करून. तर मग शेवटी सिंह जंगलाचा राजा सिंहाला हे कळलं की हा देवाकडनं आहे, कोई आलेला प्राणी नाही आणि जंगलाचा राजा नाही, हा तर कोल्हा आहे. मग सिंह महाराज त्याचा झडप घालतात आणि त्याला तिथेच मारून टाकतात. तर असे प्रकारे कोल्ह्याच्या मूर्खतामुळे त्याला आपला जीव गमवायला लागला. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं की कधी मूर्खपणा करू नये, नाहीतर त्याचा परिणाम नेहमी वाईटच होतो. अशी होती निळ्या रंगाचा कोल्हा याची गोष्ट.